डॉ. दिलीप अलोणे यांच्या नकलेने श्रोते हसून हसून लोटपोट. महाराष्ट्राचे लोकप्रिय नकलाकार डॉक्टर दिलीप अलोणे यांच्या नकलेने यवतमाळकरांना मनमुराद हसवत लोकरंजन आणि समाजप्रबोधन याचा अनोखा मेळ घालत आपल्या अभिनय आविष्काराने हसून हसून लोटपोट केले. दिनांक 1 आणि 2 नोव्हेंबरला 69व्या विदर्भ साहित्य संमेलनाच्या निमित्ताने स्मृतिशेष राजानंद गडपायले साहित्य नगरीच्या व्यासपीठावर सायंकाळच्या सत्रात अशी हसते नक्कल या सदरात डॉक्टर अलोणे यांनी माव लगन कवा होणार ही नक्कल सादर केली. विट्या हा शेतकऱ्याचा मुलगा वयाची 25शी ओलांडली तरी लग्नाचा पत्ता नाही. त्याची होणारी तळमळ, स्वप्नाळूपणा आणि शेतकऱ्याच्या वर्तमान वास्तव परिस्थितीचे दर्शन मोठ्या मार्मिकपणे दाखवीत हसवता हसवता श्रोत्यांना भीषण वास्तवाची जाणीव करून देत मंत्रमुग्ध केले. विदर्भाची लोकप्रिय लोककला असलेला नक्कल हा लोकप्रकार लुप्त होऊन पाहत असताना संमेलनाच्या निमित्ताने आयोजकांनी या कलेच्या सादरीकरणाची संधी प्राप्त करून दिली. त्याबद्दल डॉक्टर अलोणे यांनी आयोजकांचे आभार मानले. श्रोत्यांनी नकलेला मनमुराद दाद देऊन डॉक्टर अलोणे यांच्या अभिनयाची तोंड भरून प्रशंसा केली. सादरीकरणानंतर डॉक्टर दिलीप अलोणे यांचा विदर्भ साहित्य संघाचे अध्यक्ष प्रदीप दाते व संमेलनाचे कार्याध्यक्ष इंजिनियर शहारे यांच्या हस्ते शॉल व श्रीफळ आणि स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. WANI NEWS EXPRESS bureau report.
मावं लगन कवा होणार? शेतकऱ्याचं पोर आहे, वय वर्ष 25 झालेले आहे, अद्यापर्यंत त्याचं लग्न झालेलं नाही आहे. रोज सकाळी उठून मारुतीची तपश्चर्या करतोय. या शेतकऱ्याच्या पोराची ही व्यथा या नकलेमधून मी सादर करतोय. डॉक्टर दिलीप अलोणे, मावं लगन कवा होणार, मारुतीच्या मंदिरापासून. मारुती राया, ए मारुती राया. <laughs> अरे कोण व्हाय तिकडं? ए अरे च्या मायले तिकडे हाकल ना तुझ्या ठोर, इकडे काय नाही आली तुझ्या मायले धरून? अरे नावच्या मायले पराठीचे बोंड खाऊन राहिले तू मस्काड, हाकल दिले तिकडं. तू आहे का? येतो ना मग तिकडे येतो मी. तू काय करते तुझ्या बहीण मला सांगायचं असतं ना मी तिकडं. हे मारुतीची पूजा झाली का मी तिकडे आलो ना तुझ्या मायला धरून. हा. अरे बापरे मारुती राया. मनोजवं मारुतुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. अरे बापरे मारुती राया देवा. देवा, ए मारुती राया, अरे माया बुडाबुडीच्या मनाले म्हणजे अजून माया लग्नाचा विचार नाही झाला. अरे 25 वर्षाचा घोड्या झालो, पण माया बुडाबुडीच्या मनामध्ये अजून माया लग्नाचा विचार नाही आला राजा, माया लग्नाचा विचार नाही झाला. ए मारुती राया, अरे 25 वर्ष झाले तुले खालपासून वरपर्यंत शेंदूर फासत राहिलो, पण तू बी राहिला तसाच आणि मले बी ठेवला तसाच. ए मारुती राया, अरे कसं बी कर, काही बी कर, पण माझ्या बुडाबुडीच्या मनामध्ये माझ्या लग्नाचा विचार येऊ दे देवा, माझ्या लग्नाचा विचार येऊ दे. माझ्या बुडाबुडीले म्हणलं, अहो कवा करते बाबा, म्या काय सांगू राजो, शेतकऱ्याचं पोर, शेतकऱ्याचं पोर, घरामध्ये पुरी दरिद्री फिटलीच्या मायले आणि कोणी पोरी चालून येत नाही आणि शेतकऱ्याच्या पोराले कोणी पोरगी देत नाही राजे हो, कोणी पोरगी देत नाही. आणि देवा, हे देवा, मी मायच्या खोटं नाही सांगत, लग्नाची गोष्ट आली का नाही माझ्या मनामध्ये लग्नाची गोष्ट माझ्या मनामध्ये का नाही कसं काज होते, कसं काज होते, कसं काज होते. मी खोटं नाही सांगत मारुती राया. अरे माया बराबरीचे पोट्टे ते कांबळ्याचं हे म्हणता, कांबळ्याचं हे म्हणता शेंबूड पुसता येत नाही, त्या पोट्याचं लग्न झालं. त्याले पटापट पटापट चार पाच पोट्टे झाले आणि म्या राहिलो असाच. आणि देवा, म्या खोटं नाही सांगत, म्या खोटं नाही सांगत. जेव्हा नामदेव टेलरानं मला का नाही परवा उभा मोजला, हा उभा मोजला, 52 सेंटीमीटर बसलो. आडवा मोजला, ह्याच्या मायले भरून आलो. पण अजूनपर्यंत माया बुडाबुडीच्या मनामध्ये माझ्या लग्नाचा विचार येत नाही. काय करू राजे हो, माझ्या शेतकऱ्याचं पोरग घरामध्ये माया साधा संडास बांधाले जागा नाही, आणि संडास बांधाले जागा आहे तर माया बाया बुडाबुडीले पैशाची सोय नाही राजे हो, पैशाची सोय नाही. माया घरी संडास नाही म्हणून कोणी पोरगे चालून येत नाही, आणि माया इठ्याचं लग्न होत नाही. देवा राजे हो, माया इठ्याचं लग्न होऊ दे देवा. लग्नाची आठवण आली का मला कसं कसं वाटते, कसं कसं वाटते, कवा होते आणि कवा नाही, मला सतत वाटत राहते राजे हो, कसंच वाटत राहते राजे हो. देवा, ए देवा, मले बी का नाही परवा का नाही अशी मजा आली. परवा तुही पूजा केली, तुला नारळ फोडलं आणि असाच गेलो. हा असाच गेलो तर जाता जाता का नाही मले रस्त्यावर तर वच्छी भेटली. वच्छीनं मायाकडं पाहिलं, वच्छीनं मायाकडं पाहिलं आणि म्या तिच्याकडं पाहिलं. तिच्या डोळ्यात मी आणि माया डोळ्यात मी. देवा, ते मायाकडं पाये, म्या तिच्याकडं पाहो आणि मले कडाई मायच्यान कस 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 का. आणि तेवढ्यात कडाईच्या पाहिले तिचा बुड्ढा आला खोकलत खोकलत आणि म्हणते कसं, अरे का हो रे इत्या, का पाहत आहे रे? म्या म्हणलं काही नाही भाऊ, म्हणलं माया भुरी मस्कार जवळली तर म्या म्हणलं पाहायला आलो. आणि तेवढ्यात कडाई वच्छी चांदीकडे पराली. हा वच्छी चांदीकडे पराली तर तो बुडा म्हणते कसा, अरे इथ्या तू म्हसकाड म्हणे चांदीकडे गेलं असं चराले म्हणे तर पाहिजो म्हणे. म्या म्हणलं जमलं रे बाप्पा, तिकडं कडाई वाची होती बायच्यान म्या खोट नाही सांगत राजो. वच्छी म्हणे इठ्या इठ्या महाक नाही महाक नाही.
म्हणे इट्या मा तुयावर पिरीम आहे. म्या म्हणलं जमलं रे बाप्पा. म्या पाहिलं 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 पाहिलं, बायचान कराय गपकन मारला डोया. हा, गपकन मारला डोया. जसा मारला डोया तेवढ्या मंदी कडाई मच्छी पराली आणि बुड्ढ पुन्हा खोकलत खोकलत आलो. म्हणजे काय हो रे इथे? मी म्हणलं काय नाही रे बाप्पा, म्हणलं काय नाही बाप्पा, म्हणलं आली म्हटलं अंगावर, आता कोण घेईन शिंगावर. देवा देवा, कसं बी कर, काही बी कर, पण आमदा मात्र माझ्या बुडाबुडीच्या मनामध्ये माझ्या लग्नाचा विचार येऊ दे देवा. देवा, माझ्या बुड्याला म्हणलं का बुड्या माझ्या लग्न करून दे, तर बुडा म्हणते का पोट्या अजून तुला अक्कल धाडस फुटाची आहे, तुला अक्कल धाडस फुटाची आहे. मी खोटं नाही सांग, माझ्या बरोबरीचा तो इंजिनियर शायर्या, इंजिनियर शायर्या, त्याचं लग्न झालं, त्याला चार चार पोरटे झाले आणि मी राहिलो असाच का नाही म्हणत्या. देवा मारुती राया, कसं बी कर, काही बी कर, पण आमचा मात्र माया बुडाबुडीच्या मनामध्ये माझ्या लग्नाचा विचार येऊ दे रे बाप्पा, विचार येऊ दे. बाई 5 एकराची शेती आहे, बाई 5 एकराची शेती आहे. शेतीमध्ये पिकतं किती आणि येतं किती माझ्या बापाले बी ठाऊक नाही, मले बी ठाऊक नाही. देवा, कवा कवा पीक हातामध्ये येते आणि अवकाळी पावसानं पूर्ण पिकाची माती होते, आणि कवा कवा पिकते तर सरकारच्या भावानं माझ्या मालाची माती होते. माझ्या बापाले, माझ्या बापाच्या अंगावरची बनियान फाटके फाटके पाहतो, तिले छिद्र छिद्र पाहतो, आणि मायाच्या अंगावरच फाटका लुगडा पाहतो आणि विकाचा. देवा देवा, समजा समजा माझ्या बुडाबुडीच्या मनामध्ये माझ्या लग्नाचा विचार आला, माझ्या लग्नाचा विचार आला तर आम्ही पोरगी पाहायला जाऊ, पोरगी पाहायला जाऊ. म्या फुल टँक घालीन, हाफ टँक घालीन आणि मग का नाही पोरगी पाहायला जाऊ. आणि पोरगी पाहायला गेल्यावर कपबशीवर कपबशी, कपबशीवर कपबशी, कपबशीवर कपबशी ठेवून मला दाखवायला येईन आणि पोरगी पाहिल्यावर मी पसंत करीन आणि जसा पसंत करीन माझ्या बापाला सांगेन का पोरगी पटली, आता माझ्या लग्नाचा मुहूर्त काढ. आणि महाबाप मा बाप म्हणजे पाटलाचा बाप, पाटलाच्या पोराचं लग्न मामूली झालं नाही पाहिजे. गावामध्ये डंका पिटला पाहिजे आणि पुरा मांडव भरून जेवण झालं पाहिजे, बँड वाजला पाहिजे, घोडे नाचले पाहिजे आणि मोठी तयारी माझ्या बापाची. माझ्या पाटलाचं पोरग होय, पाटलाच्या पोराचं लग्न मामूली काही व्हायचं काम नाही. येथून तर तेथपर्यंत लग्नाची पंगत झाली पाहिजे. मग महाबाप बामणाकडे जाईन, लग्नाचा ठोक काढन, लग्नाचा ठोक काढून इकडं ते इकडं मी आणि मधात अंतरपट धरून बामण म्हणन मंगलाष्टक वाया या तिथी गंगा जमुना सरस्वती कुर्यात सदा मंगलम. आणि देवा, या इथ्याचं लग्न होईल, महासपन पुरं होईल. महासपन पुरं झालं का म्या मायच्या खोटं नाही सांगत. मारुती राया, ए मारुती राया, मले का नाही मारुती राया, ए मारुती राया, या पाटलाच्या पोराले पोरग झालं तर तुले म्या सोन्याचं टोपर वाईन राजा, सोन्याचं टोपर वाईन राजा. लक्ष्मी घरी आली, लक्ष्मी घरी आली, घोड्यावर बसून बँडवाजा वाजला आणि टप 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 घोड्यानं वरात आली. लक्ष्मी घरात आली, उंबरठा ओलांडून आली. तिच्या सारखाया माळकाया म्हणाले लागल्या, ए लक्ष्मी, नवऱ्याचं नाव घे नव, नवऱ्याचं नाव घे नव, नवऱ्याचं नाव घे नव. तर लक्ष्मी म्हणन, लक्ष्मी म्हणन, वारलेलं गवत, वारलेलं गवत भुरू भुरू जळे आणि मले पाहून इठ्या बोथरी घेऊन परे. मारुती राया, अरे 25 वर्ष झाले तुले शेंदूर फासत आहो, मी खरंच बोथरी घेऊन परन का? पण म्या बी काही कमी आहे. म्या बी म्हणेन, म्या बी म्हणेन, माया सायकलने लावली चामड्याची शीट, माया सायकलने लावली चामड्याची शीट आणि वच्ची झाली मले बराबर फीट. देवा मारुती राया, देवा मारुती राया, एकदा का लग्न झालं, एकदा का लग्न झालं का डोक्यावर शिदोरे घेऊन माय बायको माया मांग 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 वावरामध्ये येईन, वावरामध्ये मांग मांग येईन, असे दिवस जातील. आणि 8-9 वर्षामध्ये माझ्या घरामध्ये पाळणा हालाले लागेल मारुती राया, पाळणा हालाले लागेल, पाळणा हालाले लागेल. पण मारुती राया, मारुती राया, हे सारं सपनच का रे? हे सारं सपनच का रे राजा? हे सारं सपनच का? अरे बाप माझा, बाप माझा हाडाची काड करून करून मेला. दिवस नाही, रात नाही, ऊन नाही, पाऊस नाही, वादळ नाही, वारा नाही, 12 महिने कष्टामध्ये घालू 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 माझ्या बापाने, माझ्या सोबत्याच्या पोरानं 2 एकर विकून टाकले भाऊ, 2 एकर विकून टाकले. 40 लाख रुपये आले, संस्थेमध्ये भरले आणि चपराशी लागला, चपराशी लागला. ते तर मास्तरीण होती, तिच्याशी लग्न करून मोकळा झाला राजे हो, मोकळा झाला. आणि या विट्या साथ राहिला. त्या बापाला म्हणलं विकून टाक, तर बाप म्हणते अरे माझ्या काळजाचा तुकडा आहे, काळजाचा तुकडा आहे, काळजाचा तुकडा आहे, पिकत तर पिकत, नाही तर नाही पिकत, पण विकणार नाही, विकणार नाही. शेतकऱ्याचं भलं होणार नाही, शेतकऱ्याचं भलं होणार नाही, मालाले भाव भेटणार नाही, घराले टिना लागणार नाही आणि इठ्याचं लगन होणार नाही, इठ्याचं लगन होणार नाही, इठ्याचं लगन होणार.